श्री स्वामी समर्थ मंडळी, आज मी तुम्हाला या व्हिडिओमधून वैभव लक्ष्मी मातेचं व्रत मांडणी कशी करावी याविषयी आज या व्हिडिओमधून मी तुम्हाला प्रत्यक्ष दाखवणार आहे. कारण आज मी 11 शुक्रवारचं व्रत आजपासून सुरुवात करत आहे. चला तर मग पाहूयात तिची पूजा मांडणी कशी करा. तर सगळ्यात आधी मंडळी काय करायचं, आपल्याला ती जागा स्वच्छ पुसून घ्यायची आहे. स्वच्छ फडक्याने अशी ती जागा पुसून घ्यावी आणि त्यानंतर मग तिथे गोमूत्र शिंपडून तिथे चौरंग मांडायचा किंवा पाट तुमच्याकडे जे काही अवेलेबल असेल ते तुम्ही तिथे मांडू शकता. तर आता तिथे गोमूत्र, त्यानंतर तिथे गोमूत्र असं शिंपडायचं आहे, पूर्ण त्या जागेवर गोमूत्र शिंपडायचं आहे आणि त्यानंतर तिथे एक स्वस्तिक काढायचं आहे खाली. अशा प्रकारे तिथे स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक काढताना सुद्धा व्यवस्थित काढायचं आहे ते. त्यानंतर त्यावरती सुद्धा तुम्हाला हळदी कुंकू वाहून घ्यायचं आहे. हळदी कुंकू तिथे व्हायचं आहे. त्यानंतर थोडेसे त्यावर अक्षदा व्हायच्या आहेत आणि एक फुल तिथे व्हायचं आहे. श्री स्वामी समर्थ मंडळी नमस्कार. आज मी तुम्हाला 11 शुक्रवारचं व्रत याविषयी पूजा कशी मांडायची हे प्रात्यक्षिक या व्हिडिओमधून दाखवणार आहे. मंडळी चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजेच तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओबद्दल माहिती भेटत राहील. चला तर मग सुरुवात करते आजच्या नवीन व्हिडिओला. मी अशा पद्धतीने इथे एक स्वस्तिक काढला आहे, त्याच्यावरती हळदी कुंकू वाहून एक फूल त्यावर अर्पण केलं आहे. त्यानंतर तुम्हाला एक पाट घ्यायचा आहे किंवा चौरंग जरी असेल तर तुम्ही घेऊ शकता, पण मला काही चौरंग मिळाला नाही, त्यामुळे मी एक छान पाट घेतला आहे. तो स्वच्छ पुसून घ्यायचा आहे, त्यावरती सुद्धा गोमूत्राने स्वच्छ पुसून घ्यायचा आहे आणि त्यानंतर तो पाट असा इथे मांडायचा आहे. पाट मांडल्यानंतर तुम्हाला एक लाल वस्त्र घ्यायचं आहे. तुम्हाला जर लाल वस्त्र नाही मिळालं तर तुम्ही दुसऱ्या कोणत्याही कलरचं वस्त्र घेऊ शकता, काही हरकत नाही. त्यानंतर ते वस्त्र असं तिथे हंतरायचं आहे. वस्त्र हंतरल्यानंतर तुम्हाला तिथे लाल कलरचं वस्त्र का हंतरायचं मंडळी, तर लक्ष्मीला लाल कलर आवडतो म्हणून लाल कलरचं वस्त्र तिथे तुम्ही हंतरू शकता. आणि त्यानंतर तांदूळ घ्यायचे आहेत आणि तांदळाने अशी एका इथे बाजूला अशी थोडीशी रास काढायची आहे, खोलगट अशी रास तुम्ही काढायची आहे तिथे. ते झाल्यानंतर हा तांब्याचा असा लोटा घ्यायचा आहे, त्यावर सुद्धा आपल्याला स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक काढल्यानंतर त्यामध्ये असं पाणी घ्यायचं आहे.
आणि त्या पाण्यामध्ये तुम्हाला 1 रुपयाचं नाणं टाकायचं आहे. 1 रुपयाचं नाणं त्यामध्ये टाकायचं आहे आणि त्यानंतर एक सुपारी गणपती म्हणून त्यामध्ये तुम्ही टाकायची आहे. आणि त्यामध्ये सुद्धा हळदी कुंकू व्हायचं आहे. आणि त्यामध्ये सुद्धा तुम्हाला फुल व्हायचं आहे. तांब्यामध्ये एक फुल अर्पण करायचं आहे. आणि त्यानंतर हा तांब्या हा तांदळाच्या राशीवरती ठेवायचा आहे. आणि मग त्यानंतर तुम्हाला 5 विड्याची पाने घ्यायची आहेत. त्यावरती 5 विड्याची पानं ठेवायची आहेत. अशी मंडळी 5 विड्याची पानं त्यावरती ठेवायची आहे. त्यानंतर अशी एक तांदळाची वाटी ह्यावर ठेवायची आहे. आणि त्या वाटीमध्ये आपल्याला काय ठेवायचं आहे तर मंडळी त्या वाटीमध्ये तुमच्याकडे चांदीची लक्ष्मी असेल तर तुम्ही चांदीची लक्ष्मी ठेवू शकता किंवा 1 रुपयाचं नाणं असेल तर ते देखील ठेवू शकता किंवा सोन्याची वस्तू चांदीची अंगठी असेल तर ती देखील तुम्ही ठेवू शकता. मग त्यावरती हळद कुंकू असं वाहून त्याला एक फुल, गुलाबाचं फुल जर तुम्हाला मिळालं तर तुम्ही गुलाबाचं फुल देखील ठेवू शकता. मला काय आता गुलाबाचं फुल मिळालं नाही त्यामुळे मी हे फुल तिथे वाहत आहे. आता हे झालं कळस मांडणीचं. आता त्यानंतर मग दुसऱ्या साईडला तुमच्याकडे जर लक्ष्मीचा फोटो असेल तर तो फोटो तिथे मांडायचा आहे. लक्ष्मीचा फोटो इथे मांडायचा आहे आणि त्यापुढे त्याच्यासमोर गणपती म्हणून 2 विड्यावर सुपारी ठेवायची आहे. 2 खाऊची पानं घेऊन त्यावर तुम्हाला त्याच्यासमोर अशी एक सुपारी मांडायची आहे. त्याच्यावरती एक सुपारी मांडायची आहे आणि त्यानंतर मंडळी तुम्हाला तुपाचा दिवा लावायचा आहे.
तर मंडळी, ही पूजा करताना तुम्हाला तुमच्या घराचे सगळे पूर्ण दरवाजे हे सगळे उघडे ओपन ठेवायचे आहेत. कशासाठी ओपन ठेवायचे आहेत? जेणेकरून लक्ष्मी कोणत्या रूपाने आपल्या घरात येईल आपण सांगू शकत नाही. त्यामुळे मंडळी आपल्याला आपल्या घराचे दरवाजे हे ओपन ठेवायचे आहेत. लक्ष्मीचा वास कोणत्या रूपाने आपल्या घरात होईल सांगू शकत नाही. त्यानंतर लक्ष्मी मातेला तांदळाची खीर आवडते, तर ती तांदळाची खीर करायची आहे. तांदळाची खीर जर नसेल दुसरी कोणतीही खीर तुम्ही करू शकता, तसं काही एवढंही नाही, पण जास्त करून लक्ष्मी मातेला तांदळाची खीर आवडते. त्यानंतर मंडळी प्रसादामध्ये तांदळाची खीर ठेवल्यानंतर लक्ष्मी मातेला सगळ्यात जास्त खीर आवडते. पूजेमध्ये एक फळ ठेवायचं आहे. डाळिंबाचं फळ असेल तर ते तुम्ही पूजेमध्ये ठेवायचं आहे. त्यानंतर मंडळी कोणाला जर तांदळाचं श्रीयंत्र काढता येत असेल तर ते तुम्ही काढू शकता. आणि ज्यांना जमत नसेल त्यांनी vaibhvlaxmiच्या पुस्तकामध्ये श्रीयंत्र आहे त्याची तुम्ही तिथे पूजा करायची आहे. चौरंगाच्या भोवती, त्यानंतर तिथे चौरंगावर श्रीयंत्र आहे, त्यामध्ये श्रीयंत्र आहे मंडळी, ते तुम्ही त्याचं पूजन करायचं आहे. किंवा इथे पाठीमागे सुद्धा आहे, ते तुम्ही त्याचं इथं पूजन करायचं आहे. त्यानंतर चौरंगाभोवती एक छानशी रांगोळी काढून आणि त्यानंतर जी कथा दिली आहे ती मंडळी वाचायची आहे. आणि वाचून झाल्यानंतर तुम्हाला एक लक्ष्मी मातेचा जप करायचा आहे. ओम ओम लक्ष्मी नमः असा जप करायचा आहे. त्यानंतर तुम्ही जे जेवण घरात बनवलं आहे त्यानंतर संध्याकाळी त्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. आणि उपवास सोडताना सुद्धा तुम्हाला जी खीर आहे ती तुम्हाला स्वतः उपवासामध्ये खायची आहे, खीर उपवास सोडताना. तर मंडळी ही अशा प्रकारे तुम्हाला ह्याची पूजा मांडायची आहे. तुम्हाला व्हिडिओ माझा कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा.